नमस्कार, ब्रह्मगिरीच्या कुशीमधनं परत एकदा एक व्हिडिओ बनवत आहे तपोवनासाठी. तपोवनातील जी काही अठराशे झाडांचा जो मुद्दा आता खूप मोठा ऐरणीवर आलेला आहे आणि जे आमचे पर्यावरण प्रेमी आहेत, ज्यांनी देवराईसारखं एक खूप मोठं झाडांसाठी एक खूप मोठं म्हणजे काय म्हणतात अभयारण्यासारखं एक उभं केलेलं आहे, आमचे माननीय सयाजी शिंदे यांच्या भावना अतिशय पवित्र होत्या आणि खरंच झाड आणि आपली माता किंवा आपला हा जो निसर्ग आहे हाच हेच आपले आई वडील आहेत आणि त्याच्या त्यांनी जे काही भू भावनेच्या भरात बोलून गेले तर त्याच्यासाठी इश्यू करण्याची काहीच गरज नाही आहे. अतिशय जे काही आत्ता चाललेलं जे काही ह्या म्हणजे भारतभूमी म्हणा किंवा या पृथ्वीवरती झाडांना नष्ट करायचं, निसर्गाला नष्ट करायचं आणि आपले काहीतरी वेगवेगळे मनसुबे आखायचे, तर ते मानव प्राण्याला किती घातक आहे ह्याचं हिमाचल प्रदेशमध्ये, उत्तराखंडमध्ये त्याचे उदाहरणं आहेत की अख्खीच्या अख्खी गावं गिळली गेलेली आहेत. जेव्हा जेव्हा निसर्ग निसर्गाला त्रास होतो तेव्हा तेव्हा निसर्ग आपली जागा निर्माण करत असतो आणि इतकी सुंदर अठराशे झाडं जर तिथे आलेली आहेत आणि ती उगाच तोडून मोडून तिथे काहीतरी स कुंभमेळ्याचं कारण सांगून तुम्ही त्या झाडांना नष्ट करतायत, हे खूप चुकीचं आहे. आणि माझं पण नाशिककरांना आव्हान आहे की तुम्ही आता जे लोकशाहीमध्ये चार स्तंभ सांगितले, तुम्ही कायद्याचं किंवा न्यायालयाचे दरवाजे का ठोठावत नाही? नुसतं फक्त व्हॉट्सअपवर बोलायचं आणि तीन चार लोक फक्त काम करतायत, तर हे खूप चुकीचं आहे. आपण ताबडतोब एन जी टीमध्ये जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. विशेष करून मी रोहन, तुझा मला तुझ्याकडनं अपेक्षा आहे, मी स्वतः सोबतीला तयार आहे. आपण आता न्यायालयात जाऊ ना, कारण जर महाबळेश्वर पाचगणी रोडवरती साडेचारशे झाडं तोडणार होते, त्या निर्णयाला स्थगिती आलेली आहे, झाडं वाचलेली आहेत, तर आपण पण एन जी टीचं दार ठोठवायला पाहिजे. नुसतेच तिथे जाऊन आंदोलन करणं हे ठीक आहे, आवाज उठवलाय, आवाज वाढत चाललाय, पण आता जर ते ऐकतच नाही आहे प्रशासन, शासन आणि मुख्यमंत्री साहेब आणि गिरीश महाजन कारणं देतायत, सांगतायत की नाही नाही आम्हाला साधुग्राम उभं करायचंय, तर खरं तर हे टेंटच्या स्वरूपात उभं राहू शकतं. एक वर्षामध्ये पंचेचाळीस दिवसाचाच कुंभमेळा येतोय, पण ते जर ऐकतच नाही तर एकदा न्यायालयात गेलं पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि फक्त व्हॉट्सअपवर बोलणं हे खूप सोपं असतं, त्यासाठी ॲक्शन घेतली पाहिजे. आणि परत सांगते एकदा, मन महंत सुधीरदास महाराज म्हणा किंवा अजून अन्य म्हणा, कृपा करून सयाजी शिंदेच्या हेतूवरती अजिबात संशय घेऊ नका. अतिशय प्रामाणिक काम ते व्यक्ती महाराष्ट्रामध्ये करत आहे आणि काम करणं किती अवघड असतं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्या मैदानात उतरलेलो आहोत. भाषण देणं खूप सोपं असतं. त्यामुळे ह्या अठराशे झाडांसाठी नाशिककरच्या लोकांनी पण आता काय म्हणतात त्याला, गप्पा नाही ठोकल्या पाहिजे. आता न्यायालयात गेलं पाहिजे. एक तर दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे, नाहीतर मग एन जी टीमध्ये गेलं पाहिजे. त्याची वरची पायरी दिल्ली आहे आणि आपली ही वसुंधरा आणि ह्या वसुंधरामध्ये असलेली ती झाडं वाचवली पाहिजेत. ललिता शिंदे, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथ मंदिर. धन्यवाद.